राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आपल्या मूळ गावी पोलादपूर तालुक्यातील मोरसडे येथे आपल्या मूळ गावी जात असताना पोलादपूर व चित्रपटाविषयी त्यांनी व्यक्त केलेल्या आपल्या भावना.
पोलादपूर वासियांचे आणि छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानचे जितके सन्माननीय मान्यवर आहेत आणि इथे जमलेले सगळेच मान्यवर, त्यांच्या मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी स्वतःला भाग्यवंत समजतो किंवा नशीबवान समजतो की माझा जन्म या पोलादपूर तालुक्यात झाला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागलेत, छत्रपती संभाजी महाराजांचे पाय लागलेत. आपल्या सगळ्यांना त्यांचा वारसा लाभलाय आणि मला वाटतं हे अनुभवायला आपण या देशातीलच नव्हे तर या जगातील असे निवडक काही लोक आहोत ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलाय. आणि कदाचित तेव्हापासूनच मला सुरुवातीपासूनच वाटत होतं की मला एक चित्रपट बनवायचा आहे महाराजांवरती. आणि नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सगळ्यांना माहित होता, पण छत्रपती संभाजी महाराज किती मोठे योद्धा होते हे कोणाला माहित नव्हतं तेवढं फार. आणि तो किती मोठा योद्धा होता ज्याने बत्तीसाव्या वर्षी आपलं आयुष्य धर्मासाठी त्याग केला ज्या आयुष्याचा, आणि तो योद्धा अख्ख्या जगाला कळावा एवढीच प्रार्थना होती. आणि मला वाटतं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या आशीर्वादाने ते शक्य झालंय असं वाटतंय. आणि त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार आणि मनापासून धन्यवाद. खूप छान वाटतंय. म्हणजे यायचं होतं जेव्हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हाच यायचं होतं, पण तुम्ही सगळे बघत होतात महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या प्रकारचं राजकारण आणि काय काय चालू होतं सगळं, आणि कोणाची मन दुखवायची नव्हती आम्हाला. आणि आपण सगळेच वाट बघत होता, तसेच माझं कुटुंब, माझा गाव, माझी भावकी, समाज सगळेच वाट बघत होते. पण थोडासा वेळ याच्यासाठी लागला की कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्या आणि सगळं वातावरण शांत झालं की म्हटलं आरामात जाईल. आणि ते आता झालंय. लोकांनी पिक्चर पाहिलाय, लोकांना चित्रपट संपूर्ण आवडलाय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज काय होते हे बच्चा बच्चाला कळले आणि असं वाटतंय की तिथेच आपण पास झालोय. ऍक्च्युली कमी वेळ नाही, हा चित्रपट बनवायला चार वर्ष लागली. आणि बनवताना कुठे ना कुठे माहित होतं, म्हणजे ज्या आस्थेने, ज्या श्रद्धेने हा चित्रपट आम्ही बनवत होतो. कसं असतं, मी या चित्रपट क्षेत्रामध्ये गेली तीस वर्ष काम करतोय.
आणि भरपूर चित्रपट शूट केले, भरपूर चित्रपट बनवले, पण काही चित्रपट असे असतात जे प्रोजेक्ट नसतात, जे श्रद्धेने बनवले जातात. जसं मंदिर बांधलं जातं तसे चित्रपटही बनवले जातात. आणि मला असं वाटतं हा चित्रपट त्यापैकी एक आहे. आणि असे चित्रपट वारंवार होत नाहीत, आयुष्यात एकदाच कधीतरी असे चित्रपट होतात आणि लोकांना आवडतात आणि लोकांच्या मनाला भिडतात. त्यापैकी हा चित्रपट आहे. पण कुठे ना कुठे एक आशा आणि अपेक्षा होती की लोकांना इतका प्रचंड आवडेल हे माहिती नव्हतं, पण छत्रपती संभाजीराजे काय आहेत हे मात्र लोकांना कळेल एवढं माहित होतं. Thank you साहेब.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.